निवडणूक आयोगाची कार्यपद्धती चुकीची आहे हे मी सुरुवातीला सांगितलंय.
बाकी 16 वार्ड का कॅन्सल केले ह्याचं उत्तर द्यावं ना. हा सरकार हुकुमशाहीच्या दृष्टीनं देश चाललाय.
खर्च किती केलाय असा?
मतदारांची क्रूर चेष्टा आहे आणि ही लोकशाहीची हत्या आहे.
पण ही निवडणूक आयोगाच्या चुकीमुळं सगळ्या जनतेची दिशाभूल, सगळ्या उमेदवाराची दिशाभूल होत आहे.
असलेल्या या निवडणुकीला खोडा घालण्याचं काम केलेलं आहे.
नाही नाही, भाजप आता बोलायचा चेहरा वेगळा आहे, दाखवायचा चेहरा वेगळा आहे.
एकतर स्वकष्टातून जे काही दिलेलं आहे आता त्या खर्चाचं काय?
निवडणूक आयोग तर स्वायत्त आहे असं सांगितलं जाते ना आपल्या देशात सगळ्या.
स्वायत्त आहे सरकार, म्हणायला स्वायत्त आहे फक्त. जिथं ह्यांच्या जागा येणार नाहीत हा तिथं तिथं ह्यांनी हे खेळ लावलेला आहे फक्त, बाकी काही सुद्धा नाही.
सगळा खेळ केला आयोगाला तर असं वाटलं की एकदा डबल एकदा कुणी केली हत्या मग?
ही म्हणजे निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पार्टी.
निवडणूक आयोग म्हणजे कोण? त्याच्यासाठी आत्महत्या
नाही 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 नाही, लोकशाही आहे मालक, असं नाही.
आत्महत्येशिवाय पर्याय आहे का दुसरा काही? देश कुठं चालला आता? हुकुमशाहीच्या कंप्लीट मार्गाने चालला.
मग कोण नेलंय हुकुमशाहीकडे?
निवडणूक आयोग.
की भारतीय जनता पार्टीचा संबंध येत नाही.
ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसच्या जागा लागतील त्या ठिकाणी दंडमशाही करणे, दादागिरी करणे म्हणजे लोकशाही मोडीत काढणे हे तुमचं.
आता परत आणखीन कर्ज काढून लढवावं लागेल, कारण कसं आहे भाजप आणि काँग्रेसचे इथं मातब्बर लोक आहेत.
अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या निवडणुका निवडणूक आयोगानं जाहीर केल्या खऱ्या, मात्र आता रेणापूर असेल, निलंगा असेल आणि महाराष्ट्रातल्या 22हून अधिक निवडणुका या रद्दच करण्याची वेळ निवडणूक आयोगावर आली. काय हे सगळं घडलं आणि काय आहे ज्या ठिकाणी निवडणुका रद्द झाल्या तिथल्या नागरिकाचं म्हणणं, या जाणून घेऊयात माझ्यासोबत. निवडणुका तर रद्द झाल्या, काय म्हणणं आहे काँग्रेसचं याच्यावर?
मतदारांची क्रूर चेष्टा आहे आणि ही लोकशाहीची हत्या आहे. त्याच्यामुळं ह्या निवडणुका न घेता हे जनतेची फार क्रूर थट्टा लावलेली आहे राज्य निवडणूक आयोगानं.
का बरं असं वाटतंय? काही त्रुटी बिटी आहे त्याच्यामुळे गेले म्हणतात ते?
त्रुटी काय नाही, ज्याचा विषय त्या पर्टिक्युलर उमेदवाराचा किंवा त्या वार्डाचा विषय त्यांनी हे करून बाकी निकाल राखीव ठेवायला पाहिजे होता. लगेच त्या सगळ्याच निवडणुका रद्द करून हे फार जनतेच्या भावना, मतदारांच्या भावना फार दुखावल्या गेलेल्या आहेत त्याच्यामुळे.
काय निवडणूक आयोगाच्या निर्णयाकडे कसं पाहता दादा?
निवडणूक आयोगाचा निर्णय हा अत्यंत चुकीचा आहे. सर्व उमेदवाराची तयारी झालेली होती, प्रचार यंत्रणा सगळी संपत आलेली होती, सगळं उमेदवार तयारी होऊन मतदानाचा दिनांकच तेवढा राहिलेला होता. पण ही निवडणूक आयोगाच्या चुकीमुळं सगळ्या जनतेची दिशाभूल, सगळ्या उमेदवाराची दिशाभूल होत आहे. त्यामुळे हे निवडणूक आयोगाचा अत्यंत चुकीचा निर्णय आहे.
काय वाटतंय तुम्हाला, निवडणूक आयोगाची चूक आहे का कुणाची दुसऱ्याची चूक आहे?
ही चूक ही सरकारची चूक आहे. निवडणूक आयोगावर पूर्णपणे दबाव आणून निवडणूक आयोगाचं नाव पुढे केले. हे सरकार कुठलं आहे सगळे त्यांना लक्षात आले की भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत किती तरी ताब्यात.
सरकारला कळलं का काय हे सगळं?
सरकारला कळलं. हे सगळं प्रचाराची यंत्रणा जी होती लातूर जिल्ह्यामधली पूर्ण भारतीय जनता पार्टीला मायनस करणारी होती. यांचा सर्वे गेलता, काँग्रेस राष्ट्रवादी असेल, शिंदे गट असेल ही पूर्ण आघाडीवर होतं. याला भारतीय जनता पार्टीला कळालं होतं, त्याच्यामुळं 100% गेलता निलंग्याचा सर्वे.
आता निलंग्याचा सर्वे गेलता काय मग? कसा गेलता?
तिथं लिंबन महाराज 100% एक नंबरला चालायला बसायचं लिंबन महाराज. त्याच्यामुळे लिंबन महाराजला कसं रोखवायचं तर ह्या हिशोबानं होतं. 9:30 वाजता पत्रकार
सगळे भाजपचे लोक आहेत तिथं, काय झालं? ते म्हणाले लिंबन महाराज येईल ते, इथं कोण येणार होता?
इथं राष्ट्रवादी काँग्रेस पूर्णपणे आघाडीवर होती.
सांगा आता, उत्तर द्या. तुमच्यावर आरोप झाले ना आता.
निवडणूक आयोगाची कार्यपद्धती 100% ते अत्यंत चुकीची आहे. या बाबतीत सरकार म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी नाराजगी व्यक्त केली. आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी निवडणूक आयोगाला पत्र देऊन या बाबतीतली पूर्ण नाराजगी दाखवली होती. एकूण सांगण्याचा विषय असा यातला आहे की निवडणूक आयोगानं प्रत्येक वेळेस वेगवेगळे शब्दाचे प्रयोग करून खऱ्या अर्थानं होत असलेल्या या निवडणुकीला खोडा घालण्याचं काम केलेलं आहे.
या सगळ्यावर भाजप सोबत आहे की तुमच्या?
नाही नाही नाही, भाजप आता बोलायचा चेहरा वेगळा आहे, दाखवायचा चेहरा वेगळा आहे.
हो का?
काल 9:30 वाजता मुख्यमंत्री साहेबाची 30 टक्के प्रेस आलती, बाईट आलती किंवा निलंग्याचा विषय 4:30 वाजता कसं काय झाला? तुम्ही 9:30 वाजता बोलता आणि 4:30-5 वाजता निवडणूक रद्द करता, काय प्रॉब्लेम आहे?
त्याला विचारू, काय मुख्यमंत्र्याचं काय गोड बांगा मिळून मिसळून आहे, काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय?
नाही, आम्हाला तसं काय असं वाटलं नाही, पण त्यांनी जे बोलले ते योग्य बोलले, पण त्या ठिकाणी जे झालंय ते निवडणूक आयोगानं चुकीचं केलंय का? तर 100% चुकीचं केलेलं आहे. यामुळं जे उमेदवार आहेत ते एकतर स्वकष्टातून जे काही दिलेलं आहे, आता त्या खर्चाचं काय, आणि ज्यांनी ते काय समजा व्याजानं बिजानं काढले होते, सांगतो ना, आता ज्या काही समजा दोन पैसे जे आम्ही खर्चिले त्याचं उद्याही सरकार देणार आहे किंवा निवडणूक आयोग देणार आहे का आम्हाला?
आता किती काय खर्च किती केलाय असा निवडणूक? हा बर,
निवडणूक आयोग देणार नाही, पण ते झालं जाऊ द्या.
हा हा
पण आता हे जे सरकारचं जे चाललंय चित्र जे चाललंय इथलं,
आयला लईच खर्च केला दिसायलाय. हा, यांनी खर्च, तुम्ही किती खर्च केलाय?
नाही नाही, पक्ष नाही नाही, मी उमेदवार नाही, मी उमेदवार नाही.
अहो सांग, आज काय करायला, काहीच खर्च नाही का? हा, पक्षाचा सांगा.
काय पक्षाचा ज्या खर्च होईल तो उमेदवारांनी केलेला आहे थोडा बहुत, पण कॅपॅसिटी नसताना जे उमेदवार उभारलेले आहेत कामाच्या जोरावर, त्यांचं अत्यंत परेशानी आहे.
हा, बरं त्याच्यावर विचारू, पैसे किती खर्चले पार्टीनं?
पैसे खर्च होतात पण असे काही सांगायचे नसतात, सगळ्यालाच माहीत आहे ते.
हा, काय कळू द्या की महाराष्ट्राला किती खर्च केला रेणापुरात.
नाही ना, प्रत्येक नाही नाही तसं सांगता येणार नाही. तसं खर्च तर करावाच लागतो.
सगळं लपून लपूनच आहे. मग मला वाटतंय आयोगाला तर असं वाटलं की एकदा डबल एकदा होऊ द्या खर्च.
नाही, चुकीचं आहे ते.
कसं चुकीचं आहे?
आयोग हे काय
बरं, काय वाटतंय तुम्हाला, कशा पद्धतीचं हे निवडणूक आयोगाच्या भूमिकेकडे पाहता तुम्ही?
निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पार्टी हे दोघांच्या संगनमताने विषय झालेला आहे आणि ही एक लोकशाहीची क्रूर हत्या आहे एवढंच म्हणू शकतो, हे काही नाही.
हत्या केली का? कुणी केली हत्या मग?
ही म्हणजे निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पार्टी
कुणी? निवडणूक आयोग म्हणजे कोण?
कोण म्हणजे आता काय शासनच आहे ना दादा.
शासनातल्या मुख्यमंत्र्यांनी तर सांगितलं ना, त्यांनी निलंग्याचं दिलं उदाहरण आपल्या इथल्या.
नाही ते बोलायचं भात बोलायचं कडी.
काय वाटतंय तुम्हाला, ही सगळी निवडणूक प्रक्रियाच रद्द करण्यात आली रेणापूरची?
अगदी 2 दिवसावर मतदान येऊन ठेपल्याच्या नंतर ही असा निर्णय होणं म्हणजे मतदारात सुद्धा या ठिकाणी पूर्ण नाराजी आहे आणि मतदार आता त्या जोशानं या ठिकाणी विरोधात जाण्याची शक्यता आहे.
कोणाचा विरोध करायचा आता? विरोध कुणाच जायचा आता?
या दोन्ही ह्याच्यामध्ये प्रशासनाच्या विरोधात आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात, त्यामुळंच आज हे आमचं रेणापूर शहर या ठिकाणी बंद ठेवण्यात आले आहे.
बंद आहे ते विचारू. नागरिक कोण आहे सामान्य? बिना पक्षाचं कोणी आहे का? बिना पक्षात सगळे पक्षाचेच हाव का? बरं बरं, काय वाटतंय नागरिक म्हणून, काय वाटतंय बरं या निवडणूक आयोगावर?
प्रथमतः मी नागरिक म्हणून आपणास सांगू इच्छितो की भारत देश हा फक्त लोकशाही आणि संविधान या दोन गोष्टीवर सुरक्षित चालतो. हे प्रथमतः राज्य आणि देश जे चालवतात यांनी ध्यानात घ्यायचंय. तुम्ही निवडणुका लावल्या, निवडणुका लावल्याच्या नंतर राज्याचे मुख्यमंत्री यांनी आयोगासोबत चर्चा झालीच असेल. आयोगाने आदेश दिले निवडणुका जाहीर करा. निवडणुका जाहीर झाल्या, मतदार राजा राज्यातला उत्साहित झाला की माझं मत 5 वर्षासाठी यांना द्यायचंय आणि मी माझ्या कामामध्ये राहायचंय. तारखा जाहीर झाल्या, निवडणूक रस्त्यावर आली, निवडणुकीला मतदान करण्यासाठी लोक रस्त्यावर येणार उद्याच्याला, आणि रात्रीतूनच निवडणूक आयोग म्हणतो की ह्या ह्या प्रकरणामुळं निवडणुका रद्द होतात आणि 20 तारखेला होतील. मग ही काय चाललंय?
भ्रमनिरास झाला तुमचा सगळ्या जनते.
ब्रह्मनिरास नाही, पूर्ण असा आत्महत्या करा वाटायला मतदाराला रेणापूरच्या.
याच्यासाठी आत्महत्या असते का?
नाही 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 नाही, लोकशाही आहे मालक, असं नाही.
काही बी म्हणायचं, आत्महत्या म्हणायले.
नाही नाही, हे कसं आहे, सरकार हुकुमशाहीच्या दृष्टीनं देश चाललाय. मग का लोकशाही जिवंत नसल्यावर आत्महत्येशिवाय पर्याय आहे का दुसरा काही? बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्या संविधानावर आज देश चालू आहे. हा, लोकशाही दिली आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी. देश कुठं चालला आता? हुकुमशाहीच्या कंप्लीट मार्गाने चालला. हे
कोण नेले हुकुमशाहीकडं? कोण आहे आता हुकुमशाही करणार?
आता सत्ता कुणाची आहे तुम्ही सांगा आम्हाला.
सत्ता भाजपची आहे, हा सांगितलं.
हो हो, ओके. मग निवडणूक आयोग आणि त्यांची मिली बघत आहे दोघांची.
मग कोण नेले हुकुमशाहीकडं? अहो निवडणूक आयोग तर स्वायत्त आहे असं सांगितलं जाते ना आपल्या देशात सगळ्याला.
म्हणायला स्वायत्त आहे सरकार, म्हणायला स्वायत्त आहे फक्त, बाकी सगळे निर्णय सरकारला विचारूनच होतात. आणि एक 3 वर्ष झालं नगरपंचायत बरखास्त झाली.
बरं हे काय गोड, बरं काय गोड बंगाल आहे सांगा बरं जरा.
जिथं जिथं ह्यांच्या जागा येणार नाहीत हा तिथं तिथं ह्यांनी हे खेळ लावलेला आहे फक्त, बाकी काही सुद्धा नाही.
हा या असं आहे, भाजपने सगळा खेळ केला या सगळ्या निवडणुकीत असं म्हणणं आहे.
हा.
नाही, सरळ सरळ या प्रश्नाचं उत्तर असं आहे की भारतीय जनता पार्टीचा संबंध येत नाही.
मग कुणाचा येतोय?
सांगतो ना तेच, निवडणूक आयोग हे स्वतंत्र आहे, एक स्वतंत्र अस्तित्व आहे. त्यांनी त्यांची ती कार्यपद्धती चुकली आहे का तर 100% चुकली. आम्ही त्या गोष्टीचा जाहीरपणे क्लिअर सांगितलेला आहे. आता राहिला प्रश्न, तुम्हाला एक साधं घ्या उदाहरण रेणापूरचं. रेणापूर नगरपंचायतीची निवडणूक लागल्यानंतर, चालू झाल्यानंतर, प्रक्रिया सुरू झाल्यानंतर एखाद्या वार्डावर आरक्षण घेत असताना ज्याचा उमेदवाराशी संबंध असावा किंवा उमेदवारानं उमेदवारावर ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे. सामान्य माणसानं ते ऑब्जेक्शन घ्यायचं नसतंय. रेणापूरच्या नगराध्यक्ष पदाच्या आणि 1 नंबरच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावर ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलं त्यांनी 2 मिनिट माझा विषय संपू द्या अगोदर, माझा विषय संपू द्या.
हे ऑब्जेक्शन घेणार आहे का इथं कोणी? नाही नाही, 2 मिनिट नाही. हा बरं,
कारण ज्या शिवसेनेनं हरिश्चंद्र साबदे यांनी जे ऑब्जेक्शन घेतलं होतं ना त्याचा नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहे ना 1 नंबर प्रभागात त्याचा उमेदवार आहे.
कोणी केलं होतं
उमेदवार नसताना ऑब्जेक्शन घेतलं, जेणेकरून सांगतो मी, हे चुकीच्या पद्धतीचं आहे, कार्यपद्धती चुकीची आहे.
त्यांना विचारू की या इकडे, इथे
ही कार्यपद्धती
तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं त्याच्यामुळे निवडणूक रद्द झाली असं म्हणायले.
नाही, आम्ही नाही, ते त्यांनी जे म्हणतात का ते उबाठा शिवसेना, ते
हे नाहीये.
कुठं आहे ते?
वेगळे.
आहे का कुणी त्या उबाठा शिवसेनेचं? या इकडं, कुणी आलंच नाही का ते?
सांगतो मी त्याला, उबाठा शिवसेनेने सगळे सपशेल माघार घेतलेली आहे.
हा हा,
फक्त रेणापूर शहरातली ही निवडणूक लोकांवर समोर जात असताना तिला अडवण्याचं, रोखण्याचं पाप जर कोण केलं असेल तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या प्रमुखांनी केलेलं आहे.
अहो पण तुमच्यावर आरोप ती 22 ज्या सगळ्या झाल्या ना तिथं सगळ्यावरच होत आहे ना. पण
नाही, ठीक आहे, होणं साहजिक आहे ना, पण मी तुम्हाला रेणापूरचं एक उदाहरण देतोय तुम्हाला ह्या सगळ्या विषयामध्ये.
काय म्हणायचं?
फक्त प्रभाग क्रमांक 1 व नगराध्यक्षपद ह्या जागेसाठीच ठेवलं होतं ना, त्यांनी ऑब्जेक्शन होतं. बाकी 16 वार्ड का कॅन्सल केले ह्याचं उत्तर द्यावं ना.
हा, याचं उत्तर द्यावं आता.
हा, बाकी कॅन्सल का केले?
भाजपची सगळ्या इथं गोची झाली आता. हा
गोची म्हणण्यापेक्षा साधं सूत्र आहे की आता जसं सांगितलं की एक वार्डाचा आणि नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक बाजूला ठेवून ते करायला पाहिजेत. पण माझं असं मत आहे की निवडणूक आयोगाची कार्यपद्धती चुकीची आहे हे मी सुरुवातीला सांगितलंय. जर त्यांनी योग्य पद्धतीने दिशा दाखवली असती, मार्ग केला असता किंवा खुलासा केला असता तर ही पाळी आली नसती आज कुणावरच.
बरं, हे सगळ्यासोबत भाजप आहे असं सांगा.
मला काय म्हणायचं, प्रथमतः भारतीय जनता पार्टीचं राज्यामध्ये सरकार आहे आणि निवडणूक आयोग कुणाचा आहे? निवडणूक आयोग काय दुसरे कामं करतो का? पक्षाचेच कामं करत असेल ना काय? मग हे काय निगडीत नाहीत का? हे मिले भगत आहेत दोन्ही बी, भारतीय जनता पार्टी आणि हा निवडणूक आयोग. ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसच्या जागा लागतील त्या ठिकाणी दंडमशाही करणे, दादागिरी करणे म्हणजे लोकशाही मोडीत काढणे, हे तुमचा.
दादागिरी करून भाजपाने हे सगळं षडयंत्र रचलंय असं म्हणायला ते.
नाही नाही, हे प्रत्यक्ष प्रत्यक्ष कुणाला तुम्हाला पाहिलात का तुम्ही? विरोधकाचं काम आहे फक्त विरोधक.
नाही नाही पप्पा, आम्हाला तसं बोलू नका. 9:30 वाजता मुख्यमंत्र्याची बाईट येते आणि 4 वाजता निलंग्याचं निवडणूक रद्द होते. ही कसली बाईट आहे
हे काय नेमकं काय?
मी
नेमकं काय
बरं, आता इथं लोकाला निलंग्याचं कुणाला माहिती होतं का?
काय सांगितलं?
नाही, कुणालाच माहित नाही.
समजा रेणापूरचं ठीक आहे, निलंग्याचं कसं काय माहित झालं?
निलंग्याचं कसं काय झालं?
नाही नाही नाही, मी तेच सांगायलो ना तुम्हाला, निवडणूक आयोगाची कार्यपद्धती चुकीची असल्यामुळं ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावर ऑब्जेक्शन घेतलं त्याचा निकाल कोर्टाकडनं अपेक्षित वेळेत कालावधीत मिळाला नसल्यामुळं आणि विड्रॉलची वेळ संपत असल्यामुळं.
आता खर्चाकडे येऊ. किती कोणी कोणी खर्च केला? पार्टीचे सगळे आहो ना, लाखो रुपये खर्च झाले असतील ना याच्यात. आता हे भरायचं कसं? थोडक्यात थोडक्यात सांगा, आता कसं करायचं, पुढची निवडणूक कशी लढायची?
आता बघा, आता निवडणूक ही आता परत आणखीन कर्ज काढून लढवावं लागेल.
इकडे बघून. हा,
कारण कसं आहे, भाजप आणि काँग्रेसचे इथं मातब्बर लोक आहेत, परंतु शिवसेना आणि तुतारीचे आपले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे लोक, MIMचे लोक, हे सर्वसाधारण लोक आहेत, सर्वसाधारण कार्यकर्तेच, समाजामध्ये काम करणारे सर्वसाधारण कार्यकर्ते आहेत की यांच्यासमोर पैशाच्या बाबतीत टिकणं हे मुश्किल आहे. कारण ही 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 लढाई ही आयोगाचं हे चुकलं अशा पद्धतीने की हे अशा पद्धतीने चुकीच्या दिशेनं जाणं हे योग्य नाही आहे.
थोडक्यात थोडक्यात सांगा आता आयोगाचं काय चुकलं, थोडक्यात सांगा काय.
कारण का माहिती आहे का, हे इथं सर्वसामान्य कार्यकर्त्याचा गळा घोटला जातो, लोकशाहीचा गळा घोटला जातो. हे साफ साफ चुकीचं आहे निवडणूक आयोगाचं काम.
सगळ्यांना विचारू काय चुकलं, थोडक्यात थोडक्यात सांगायचं, काय चुकलं निवडणूक आयोगाचं?
हे म्हणजे अचानक म्हणजे निवडणूक कॅन्सल करणं हे चुकलं झालं ना.
बरं, काय चुकलं निवडणूक आयोगाचं?
उमेदवाराला कुठलीच नोटीस नाही, कुठलीच कल्पना न देता 9:30 वाजता कंप्लीट त्यांचा रात्री GR पडतो आणि चर्चा त्याच्यापेक्षा पुढचं होय.
ते नोटबंदी GST सारखं झालं काय अचानक?
लोकशाहीची थट्टा आहे क्रूर म्हणलं तर, मनमानी आहे सगळी त्यांची.
बर, काय एका वाक्यात?
हां.
निवडणूक आयोग हे सरकारच्या घरगड्यासारखं वागायला लागले. हा.
काय मग एका वाक्यात सांगा, कुणाचं निवडणूक आयोगात चुकलंय काय नेमकं?
नाही, 100% चुकलंय. जर अशा पद्धतीने निवडणूक आयोग जर काम करणार असेल तर या पुढच्या निवडणुकीवर जनतेचा विश्वास राहणार नाही.
पण ते सारखं तुमच्यावर आरोप करते सगळे विरोधक, आता जनतेला बी वाटायला लागलंय तसंच.
नाही, साहजिक आहे ना. नाही नाही,
आता तुम्ही बी विरोध करायला.
आम्ही निवडून येणार असल्यामुळं सगळ्यांचा रोष राहणं हा स्वाभाविक आहे. येणारा मिळालेला कालावधी येणाऱ्या कालावधीत आपल्याला काहीतरी सहानुभूती मिळेल या भावनेतनं हे यांचं काम चालू आहे.
22-23 ठेवल्यामुळे जरा अडचण झाली. एका वाक्यात सांगा, निवडणूक आयोगाचं चुकलंय काय?
चुकलं निवडणूक होतलच का भीती वाटायला आता. एक 20ची निवडणूक आहे का होईलच का वाटायला, होणार नाही निवडणूक अशी भीती वाटायला.
काय
GR कधी बी बदलेल, GR कधी बी बदलेल, घंट्या घंट्याला GR बदलेल.
जेव्हा
छाननी दिवशी दुपारी 2 वाजता GR आलाय आणि ज्याला 5 सूचक नाहीत त्याचे उमेदवारी अर्ज फेटाळले गेले त्या दिवशी.
हा त्यातून निवडणूक.
काय निवडणूक आयोगाचं सांगा.
सगळ्यात मोठा संभ्रम यांनी इथं निर्माण केला की बाबा फक्त फॉर्म काढण्याचं विड्रॉल करण्याची पद्धत ठेवली आहे. मग याचा अर्थ काय, तुम्ही अगोदर आम्हाला सांगा, विड्रॉल मी नेमकं कोण करणार आहे आणि ही विड्रॉलची कशासाठी? ह्यांना जे चिन्ह दिले होते, यांचा प्रचार चालू होता, एक मधला जो वार्ड आहे ना त्यांचाही आणि नगराध्यक्षाचाही. मग ही नेमकं मग हे सांगालो ना, ह्यांची जी पायाखाली वाळू सरकली होती त्याच्यामुळं इथले जे माजी नगराध्यक्ष किंवा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते त्यांची का, कारण त्यांना जी इथं वेळ होता तर 100% मिळाला.
मग बदललंय काय इथं? कुणाची या ते नागरिक आले जरा. हा, काय निवडणूक आयोगानं रद्द केली, मतदान द्यायचं होतं का? आता लांब जाऊ सांगा की
नाही नाही नाही, मला बोलता येत नाही.
काय सांगा.
निवडणूक आयोगाची सर्वात मोठी चूक आहे. आमचं सर्वसाधारण जनतेचं म्हणणं हेच आहे किंवा आजपर्यंत एवढं भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून असली कधीच थट्टा केली नव्हती.
हा सांगा.
प्रथमतः हे रेणापूरमध्ये ही थट्टा केली आणि ह्याच्या माध्यमातून हे मॅसेज गलत गेलेला आहे सगळ्या लोकांमध्ये. मतदान करावं का नाही वाटतंय.
एकूण इथंच थांबूया. खरं तर मागील काही दिवसापासून निवडणुका रद्द झाल्यामुळे आक्रमक झालेले हे नागरिक आहेत. रेणापूरची जनता होती, कार्यकर्ते होते आणि सामान्य जनता होती. खरं तर निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे, तिच्यावरती विश्वास आहे. मात्र असे जर निर्णय झाले तर त्यावर विश्वास राहील का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. इथंच थांबूया. या जर व्हिडिओ निवडणूक आयोग बघत असेल तर ही सगळी भावना आहे आणि ती समजून घेईल का हेच पाहणं महत्त्वाचं आहे. आणि विचार जर केला तर यामध्ये काम कोण करतंय, तर जे कर्मचारी असतात आणि अधिकारी असतात तेच काम करतात. त्यामुळे या सगळ्याची पुनर्बांधणी होते का हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. इथंच थांबूया. सगळ्यांचे धन्यवाद. नमस्कार.